कृपया या ठिकाणी सन्माननीय मनोज जरांगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होतं, याची कृपया सर्वांनी नोंद घ्या.
जरांगे पाटलांचं स्वागत.
या ठिकाणी मी विनंती की सर्वांनी तंतोतंत पाळायचे.
कवड्याची माळ देऊन, कवड्याची माळ देऊन जरांगे पाटलांचं स्वागत, कवड्याची माळ देऊन.
कवड्याची माळ, वीणा आणि पगडी.
बरोबर. जरांगे पाटलांचं स्वागत, कवड्याची माळ. टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया. हा, सर्वांनी खाली जायचं सगळी. थोडं नीट राहा, नीट उभा राहा. नीट उभा राहा, नीट उभा राहा. नीट उभा राहा, पलीकडून उभा राहा. पलीकडून या, इकडे.
हॅलो, वैरागला आलो.
या लवकर लवकर या. हा, तुळशीचे हार आणि सतत उपमानची जरांगे पाटलांचं स्वागत होतंय, वीणा दिला जातोय. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. थोडं मागे मागे पुढे पुढे या. तुकाराम महाराजांचं नाव जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. आणि सर्वांनी खाली जायचं, फक्त मनोज जरांगे पाटील उभे राहतील स्टेजवरती. सर्वजण खाली जातील, कुणी स्टेजवर राहणार नाही. आनंद काशीद सरांना ठरलेलं इथं उपोषण करते आहे म्हणून थांबतील. ओके, म्हणून आनंद काशीद यांनी इथं उपोषण केलं, 11 दिवस उपोषण केलं. जरा टाळ्या वाजवतो आनंद काशीद साहेब. डॉक्टर कपिल गोरखे यांनी फार मोठं कष्ट घेऊन मनोज जरांगे पाटील बाहेर निवडले, त्यांचे आभार. आणि सर्वांनी खाली जावं, सर्वांना विनंती आहे. चला या लवकर, उशीर होतोय. जरांगे पाटला नांदेडला जायचं, प्लीज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज जरांगे पाटलांना विनंती करतो की वैरागच्या आमच्या तमाम मराठा बांधवांना त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं आणि पुढची दिशा द्यावी.
हिंदवी स्वराज्याची संस्थापक राजे छत्रपती शिवराय. वैराग आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मान देतो. वैराग या शहरात आपण बैठक लावायची सांगितली होती. तुम्ही तर सभाच घेतली.
तुमचा आवाज मला कमी करतो. मराठा आरक्षणाचा लढा हा आता एकदम शेवटच्या टप्प्यात आला. मराठा आरक्षणाची लढाई मराठ्यांनी आता जिंकली. मराठा समाजाची मागणी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणे आणि या मागणीसाठी राज्यभरातला करोडोच्या संख्येने गरीब मराठा समाज एकत्र आला. आता विषय फक्त ज्या मराठ्यांच्या या राज्यात नोंदी सापडल्या नाही आणि ज्या 57 लाख नोंदी आतापर्यंत मराठ्यांच्या मिळाल्या
झूम करून घ्या दे शिवमच्या इथलं.
त्याचा आकडा
कुठं बसलं, एकटंच बसलं सावलीला लिंबाखाली.
63 लाख झाला अशी माहिती मिळते.
बोलले भाऊच्या कॅन्टीनवर नाही वर.
ज्या 57 लाख नोंदी सापडल्या त्या माध्यमातून किमान आतापर्यंत 1 ते 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं. पण ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करायची आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण द्यायचं. यासाठी मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली. 3 महिने मराठ्यांचे यामध्ये सरकारने घालवले. आज देऊ उद्या देऊ असं करता करता 3.5 महिने उलटले आणि शेवटी एकदा मराठ्यांनी उठाव करण्याचं ठरवलं आणि सगळ्यांनी हाक दिली चलो मुंबई. आणि सगळे मराठे मुंबईला गेले. 2001च्या कायद्यानुसार, 2012च्या कायद्यानुसार ओबीसीचं दिलेलं आरक्षण आणि त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. तुमची एखादी नवीन मागणी असली तर त्याचा अध्यादेश काढता येतो, त्याचा GR काढता येतो. परंतु ज्या कायद्यानं ओबीसीनं आरक्षण दिलं त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. आणि सरकारचं तीच करण्याची इच्छा नव्हती. सरकारला त्या वळणावर आणण्यासाठी आपल्याला मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मराठे मुंबईकडे निघाले. आपल्याला एखादा साधा प्लॉट किंवा एखादी जमीन जर घ्यायची असली तर जाहीर प्रकटन द्यावं लागतं. मोठ्या कायद्यात दुरुस्ती करायची आणि इतक्या 75 वर्षानंतर मराठ्यांसाठी या अधिसूचनेच्या माध्यमातून कायदा पारित होतोय. अधिसूचना होणं गरजेचं होतं. 15 दिवसात त्यांनी हरकती मागितल्या.
परंतु थोडासा घोळ त्यांनी घालून ठेवला. हरकती मागवण्याची तारीख केली 16 आणि अधिवेशन 15. काही लोकांचं म्हणणं होतं 10 तारखेला उपोषण का सुरू केलं? जर 16 तारीख सरकारने दिली तर तुम्ही 16 तारखेपर्यंत वाट बघायला पाहिजे आणि आपण 10ला का केलं त्याचं उत्तर आज वैराळमध्ये देतो. आतापर्यंत दिलंच नव्हतं मी कोणी. कारण जर हे 16 दिवस 16 तारखेपर्यंत वाट बघितली असती आणि 15 तारखेला जर अधिवेशन होऊन गेलं असतं तर अधिसूचनेचा विषय कशातच घेतला गेला नसता. 10 आमरण उपोषण सुरू केल्यामुळं सरकारला 15चं अधिवेशन 20 तारखेला घ्यावं लागलं. हे झालं उपोषणाचं यश. आणि 20 तारखेला सगळ्या सोयऱ्यांवरती त्यांना विधानसभेच्या पटलावरती चर्चा करावी लागली. म्हणजे अधिसूचनेचं सुद्धा अधिवेशनात रेकॉर्ड झाला. त्यांनी सांगितलं त्याला 3.5 लाख हरकती आल्या, नंतर सांगितलं 6 लाख आल्या आणि त्याची छाननी सुरू आहे, त्यानंतर आम्ही ते देतो. आणि ही विधानसभेच्या पटलावर आलाय. जर हे 15ला झालं असतं तर एवढा सुद्धा विषय विधानसभेच्या पटलावर आलाच नसता. कारण अधिसूचना घेताना आपण घेतली नाही. काय अडचण आहे का? मग गप्प बसा ना मग. आवाज तर येत असेल ना, नसेल दिसत नाही, दिसत नाही, दिसत ना, दिसून तरी काय करता? आपण अधिसूचना घेतल्या, कॅमेऱ्यावाला त्रास नका देऊ. तुम्हाला येऊन येऊन त्या गावात कॅमेऱ्याच्याच मागं लागले. कोणत्या सभेला गेले ते कॅमेऱ्याला बाटल्या आणतात म्हणून. ते सुद्धा किती राज्याला मराठ्यांचे वादळ वैराग म्हणतात. अधिसूचना मंत्री साहेबांकडून घेतली आणि जाताना सांगितलं घोडाला भाव द्यायचा नाही. त्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आपण नाही हटत. वैराळकरांना शब्द आहे, त्यांनी जेलला नाही फाशीला आल्यावर काय हटत नाही. आता नवीन नवीन डाव सुरू झाले. या पाठीमागच्या 4 दिवसात वेगळे वेगळे डाव टाकायला सुरुवात केली. मी ते मध्ये बोललो ना, खूप लागलं ते तुम्हाला लागलं असं, तुम्हाला नाही म्हणत त्यांना, तुम्हाला का लागावं, तुमच्या तर मनासारखंच झालं. मी काय वाईट नाही बोललो.